प्रणवच्या घरी आज सत्संग आणि प्रवचन द्यायला विश्वजीत गुरुजींना बोलावण्यात आलं होतं. विश्वजीत गुरुजींना ऐकण्यासाठी चेतन खास प्रणवच्या घरी आला होता. प्रवचनानंतर त्याला गुरुजींना भेटायचीही इच्छा होती. खरं तर विश्वजीत गुरुजी ज्ञानोदय संस्थेचे विश्वस्त ट्रस्टी असूनही त्यांना आध्यात्मिक ज्ञान अफाट आहे, अशी त्यांची ख्याती होती. प्रपंच आणि भक्ती यांचा बरोबर मेळ साधलेले गुरुजी सत्संगला येताना धोतर, पांढरा सदरा असा साधा पोशाख परिधान करतात, म्हणून लोकांना गुरुजींचे फार कौतुक वाटायचे. आज गुरुजी प्रणवच्या घरी सत्संग करत असताना आणि नंतर जीवनोपयोगी विचार सांगत असताना घरी जमलेले श्रोते तल्लीन झाले होते. 1.5-2 तास कसे निघून गेले याचं भानच नव्हतं ऐकणाऱ्यांना. दर महिन्याप्रमाणे आताही सर्वांनी महाप्रसाद घेतल्याशिवाय जायचं नाही, गुरुजींच्या प्रवचनानंतर प्रणवने सर्वांना विनंती केली. चेतन, गुरुजीभोवतीची लोकांची गर्दी कमी झाली आहे. आपल्याला व्यवस्थित बोलता येईल आता त्यांच्याशी. ते संस्थेचे ट्रस्टी असले तरी माझ्यासाठी गुरुजीच आहे. Down to earth. तुला लेक्चरशिपमध्ये इंटरेस्ट आहे हे समजल्यावर ते तुला नक्कीच गाईड करतील. इतर मंडळी महाप्रसाद खाण्यात आणि गप्पागोष्टी करण्यात व्यस्त असताना विश्वजीत गुरुजी एकटे बसलेले बघून चेतन आणि प्रणव त्यांच्याजवळ गेले. गुरुजी, हा माझा मावसभाऊ चेतन. त्याला तुम्हाला भेटायची आणि ऐकायची इच्छा आहे, म्हणून खास आला आहे. प्रणवने चेतनची ओळख गुरुजींना करून दिली. तेव्हा गुरुजींनी आनंदाने स्मितहास्य केले. तुमचं आयुष्याबद्दलचं तत्त्वज्ञान ऐकून खरंच मी भारावून गेलो. चेतन म्हणाला. वाचा परमात्म्याची, मी फक्त त्याचे विचार पोचवतो. गुरुजी नम्रपणे म्हणाले. गुरुजी, चेतनला टीचिंगमध्ये आवड आहे. 2 वर्षांपूर्वी त्याचं एम. टेक इन मेकॅनिकल झालं आहे. प्रणव म्हणाला. काय सांगतोस? अरे वा! माझ्यापरीने होईल तितकी मी मदत करेन. Thanks गुरुजी. तुम्ही मगाशी प्रवचन दिले त्याबद्दल एक प्रश्नही विचारायचा आहे मला. चेतन, विचार. तुझ्या शंका दूर करण्यात मला आनंदच होईल. गुरुजींकडून आता काहीतरी सुंदर ऐकायला मिळणार म्हणून प्रणवही उत्सुकतेने दोघांचं बोलणं ऐकत होता. तुम्ही म्हणालात की सगळ्यात मोठी शक्ती ही एक ईश्वरी शक्ती अस्तित्वात असतेच, बरोबर?
आणि आपण जे काही कर्म करतो त्याचे उत्तर इतरांना नसले तरी त्या ईश्वरी शक्तीला द्यावेच लागते. गुरुजींनी चेतनच्या बोलण्याला दुजोरा दिला. तुम्ही ज्या इन्स्टिट्यूटचे ट्रस्टी आहात गुरुजी, तिथे मी लेक्चरशिपसाठी अर्ज केला होता. माझी निवडही झाली होती. पण मला नोकरी मिळवण्यासाठी 5 लाख इतकी रक्कम मागण्यात आली. वरून रेकॉर्डला जो पगार असेल त्याच्या 60% पगार हातात मिळेल असं सांगण्यात आलं. माझे शिक्षण घेण्यातच इतके पैसे गेले. आता 5 लाख कुठून आणू गुरुजी? हे चुकीचं आहे. बरं झालं मला सांगितलंस. मी करतो काहीतरी. गुरुजी म्हणाले. गुरुजी, मला नाही वाटत तुम्ही काही कराल. आणि आता फक्त पितळ उघडं पडू नये म्हणून करणार असाल तर तेही उपकार नको आहेत मला. चेतनच्या या बोलण्याने गुरुजींच्या चेहऱ्याचा रंग उडाला. आश्चर्यचकित झालेला प्रणवही चेतनचा गुरुजीबद्दल काहीतरी गैरसमज झाला आहे म्हणून काही बोलणार इतक्यात चेतनच पुढं बोलू लागला. हाच विषय घेऊन मी तुम्हाला भेटायला आलो होतो गुरुजी. पण माझं तोंडही न बघता तुम्ही मला तुमच्या कॅबिनबाहेर बसवून ठेवलं. तुमच्या PA सोबतचं तुमचं बोलणं मला ऐकू आलं. असल्या फालतू कारणासाठी कोणालाही अपॉइंटमेंट देऊन माझा वेळ खर्च करता. यांच्याकडून पैसे नाही घेतले तर इन्फ्रास्ट्रक्चर कुठून उभारणार? माझा नवीन मंदिर बांधायचा प्लान आहे, त्याला पैसे कुठून येणार असं तुम्ही तुमच्या PAला म्हणालात. मला ती नोकरी मिळाली नाही. नंतर मला 5 लाख कुठूनही जमा करून भरायला हवे होतेच. अरे सगळीकडे असंच चालतं असं बोलून अनेकांनी वेड्यात काढलं. अजूनही मी बेरोजगार आहे आणि माझ्या जागेवर कदाचित माझ्यापेक्षा कमी प्रतिभा असणारा 5 लाख भरून नोकरीलाही लागला असेल. माझ्यावर असा अन्याय करून असा भ्रष्टाचार करणारे तुम्ही आणि तुमच्यासारखे त्या ईश्वरी शक्तीपुढे या कर्माचे काय उत्तर देणार गुरुजी? चेतनचे हे बोल आजूबाजूच्या कल्लोळात इतर कोणालाही ऐकू गेले नाहीत. उत्तराची अपेक्षाही न करता चेतन निघून गेला. ही गोष्ट प्रथमच कळल्यानंतर अस्वस्थ झालेला प्रणव स्तब्धपणे गुरुजींकडे पाहत होता. गुरुजींना प्रणवच्या डोळ्यात बघण्याची हिंमत होत नव्हती. ही कथा आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.